तुम्ही कधी विचार केलाय, जेव्हा अहंकार इतका वाढतो की तो सत्यालाच नाकारतो तेव्हा काय होते? आजच्या जगात सत्याला दडपलं जात आहे, अधिकार गाजवला जातोय आणि अहंकार सर्वत्र पसरलाय. पण या अंधकारात एक प्रकाश आहे, तो म्हणजे भगवान विष्णूंचा नरसिंह अवतार. आता तुम्ही विचार करत असाल, हे माझ्या आयुष्यात कसं लागू होईल? चला तर आपण पाहूया की नरसिंह अवताराच्या शिकवणीने आजच्या काळातील कोणत्या जटिल समस्यांना उजाळा दिलाय आणि त्याचे उपाय कसे आपण आपल्या जीवनात लागू करू शकतो. अहंकाराच्या संदर्भात नरसिंह अवतार काय शिकवतो? आजचा काळ स्पर्धेचा काळ. प्रत्येक जण आपलं स्थान मिळवण्यासाठी धडपडत आहे. यासाठी लोक आपल्या कौशल्यतेपेक्षा फक्त स्वतःला सिद्ध करण्याच्या ध्येयाने स्पर्धेत उतरतात. परंतु ही स्पर्धा काही वेळा अहंकाराच्या वाढीसाठी केली जाते. ज्यावेळी आपला विजय दुसऱ्यांपेक्षा कसा मोठा व्हावा या हेतूने ती केली जाते, तेव्हा ती स्पर्धा केवळ यशाची नसून अहंकाराची होते. यावर उपाय काय? नरसिंह अवतार अहंकाराचा नाश करतो, सत्याच्या मार्गावर मार्गदर्शन करतो. नरसिंह अवताराने हिरण्यकश्यपूच्या अहंकाराला नष्ट करत हे दाखवले की अहंकार कधीच विजयी होत नाही. सत्य आणि निष्ठा हेच खरे शक्तीचे स्रोत आहेत. सत्याच्या पथावर विश्वास ठेवा आणि अहंकाराला बाजूला करा, कारण वास्तविक विजय सत्यातच आहे. आजच्या काळातील असत्याची प्रगती कशी दिसते आणि नरसिंह अवताराची शिकवण त्या संदर्भात काय आहे? हिरण्यकश्यपूच्या राजवटीत असत्याचा फोफा होता. त्याच्या चुकीच्या विचारांनी आणि धोरणांनी लोकांचं जीवन बेजार झालं होतं. आजच्या काळातही तशीच परिस्थिती आहे. असत्याचे वर्चस्व गाजले आहे. सोशल मीडियावरच्या फेक न्यूज, अफवा, चुकीची माहिती समाजाला वेठीस धरत आहेत, ज्यामुळे लोक सत्यापासून दूर जात आहेत. यावर उपाय काय? भक्त प्रल्हाद हे हिरण्यकश्यपूचे पुत्र. ते धार्मिक निष्ठेवर कायम ठाम राहिले. त्यांनी असत्याचा कधीही स्वीकार केला नाही. असत्याच्या प्रवाहात उभं राहून सत्याचा मार्ग अनुसरणे हेच खरे. सत्याचा स्वीकार करताना आपल्याला कठीण प्रसंग, अडचणींचा सामना करावा लागतो, पण अखेर विजय सत्याचाच होतो. नरसिंह अवतार आपल्याला सांगतो की आजच्या समाजात जिथे लोकांना ताज्या गोष्टी, चांगल्या गोष्टी केवळ त्यांच्या उपयुक्ततेनुसार आणि पसंतीसाठी केल्या जातात, तिथे सत्य आणि नैतिकता हेच आपले मार्गदर्शन होऊ शकते. प्रत्येक गोष्टीला एक चांगला आणि नवा दृष्टिकोन द्या. सत्याचं पालन करा आणि असत्याला पराभूत करा. भक्त प्रल्हाद संकटाच्या वेळेस कसे विश्वासावर ठाम राहिले आणि त्याचे महत्त्व आजच्या जीवनात कसे लागू होऊ शकते? आजच्या जीवनात प्रत्येकाला विजय मिळवण्यासाठी संघर्ष करावाच लागतो, परंतु अनेक वेळा आपल्या आणि आपल्यातील विश्वासावर हल्ले होतात. आपली जीवनमूल्ये कमी केली जातात.
समाजातील विचित्र विचारधारक आणि सोशल मीडियाच्या प्रभावामुळे अनेक लोकांना विश्वासाला हरण्यासाठी प्रवृत्त केले जाते. आजकाल विश्वास आणि त्या आणि आपली जीवनमूल्ये यांच्यावर होणारे हल्ले रोजचेच झाले आहेत. नरसिंह अवतार आपल्याला शिकवतो की कठीण प्रसंगात विश्वासावर ठाम राहणे किती महत्त्वाचे आहे. या अवताराने भक्त प्रल्हादांच्या विश्वासाचं धैर्याने रक्षण केलं आणि त्यांच्या आध्यात्मिक शक्तीला कधीही नष्ट होऊ दिलं नाही. भक्त प्रल्हाद ज्या परिस्थितीत होते त्यात त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला, परंतु त्यांचा विश्वास कधीही डळमळला नाही. जगातील कोणतीही समस्या, दबाव किंवा विरोध आला तरी नेहमी आपल्या विश्वासावर ठाम राहा. विश्वासच आपल्याला मार्ग दाखवतो आणि हाच विश्वास प्रत्येक अडचणीला पार करण्यासाठी मदत करतो. या सगळ्याचं तात्पर्य काय? नरसिंह अवतार आपल्याला शिकवतो की आजच्या जगात जिथे सत्य, धर्म, विश्वास यांच्यातील कमीला सामोरे जावे लागेल, तरीही आपण नरसिंहाचा धडा आपल्या मनात कायम ठेवायला हवा. संकटासमोर न वाकता सत्याच्या मार्गावर ठाम राहायला हवे. अहंकार दडपायला हवा आणि सत्यावर विश्वास ठेवला तरच यश मिळेल. जर तुम्हाला या अवतारातनं प्रेरणा मिळाली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सत्याच्या मार्गावर उभे राहा, यश तुमचंच आहे.